हे बघा मित्रांनो, इथे आंबटपाल गाव आहे, अडूळ, तालुका कुडाळ. इथे असलेलं हे देवाचा डोंगर म्हणजे मच्छिंद्रनाथांची तपोभूमी असलेलं हे गाव आहे आणि हजारो वर्षापूर्वीचा हजारो हजारो वर्षापूर्वीचा इतिहास आहे, तोही जाणून घेऊया. हे बघा, अगदी डोंगरात असलेलं हे मच्छिंद्रनाथांची जी तपोभूमी आहे, ते देवस्थान आहे, आज तिथे आलो आहे. हे बघा, चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः. खूप सुंदर आणि जागृत असं स्थान आहे आणि navnath म्हटल्यानंतर प्रश्नच संपला तिथे, कारण अतिशय जागृत आणि कडक असलेलं असं त्यांचं देवस्थान आहे. आणि जे नवनाथांपैकी आहेत किंवा जे नाथसंप्रदायी आहेत किंवा जे नवता नवनाथांचे भक्त आहेत त्यांनी इथे नक्की यावं. अगदी जवळ आहे, रोडवरनं पाच ते दहा मिनटाच्या अंतरावर आहे. हा बघा निसर्ग बघा, निसर्ग बघा. आणि हा अगदी डोंगरावर असलेले मच्छिंद्रनाथांची मच्छिंद्रनाथांची तपोभूमी, देवाचा डोंगर. वा.
गोरक्ष जालिंदर चर्पटाश्च अडबंग कानीफ मच्छिंद्र आद्यः चौरंगी रेवाणक भर्तहरि संज्ञां भूम्यां बभूव navnath सिद्धः. गोरक्ष जालिंदर चर्पटाश्च अडबंग कानीफ मच्छिंद्र आद्यः चौरंगी रेवाणक भर्तहरि संज्ञां भूम्यां बभूव navnath सिद्धः. गोरक्ष जालिंदर चर्पटाश्च अडबंग कानीफ मच्छिंद्र आद्यः.
हे बघा मित्रांनो, आज तालुका कुडाळ, त्याच्यानंतर इथे आल्यानंतर देवाचा डोंगर म्हणून देवस्थान आहे, जे नवनाथापैकी आहे आणि नवनाथांचं स्थान आहे आणि अतिशय सुंदर असं देवस्थान आहे इथे. आज इथे व्हिजिट केलेली आहे. त्याशिवाय इथे होणारे कार्यक्रम कशा प्रकारे केले जातात, महाप्रसाद, आरती किंवा तुमचे नवस कसे केले जातात, कसे फेडले जातात याचा संपूर्ण माहितीचा लेखाजोखा तुमच्यापर्यंत मांडतो आहे मी. ही संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करतो आहे. अगदी डोंगरात आहे बघा, म्हणजे मेन रोडवरनं खूप उंच स्थानावर असलेलं हे मच्छिंद्रनाथांचं नवनाथांचं स्थान आहे. बघा, सुंदर वड आहे, अगदी जुना वड आहे आणि खूप मोठं असं देवस्थान आहे आणि नवसाला पावणारं असं कडक असं देवस्थान आहे. नवनाथांचं तर महिमा मी काय सांगणार, सर्वांना स्रोत आहे, सर्वांना माहितीच आहे की नवनाथांपैकी कसा महिमा त्यांचा होत होता, किती कडक देवस्थान आहे हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. बघा, त्यांच्या लीलांचा फोटो आहे. त्याच्यानंतर इथे धुनीचं आहे. अतिशय सुंदर असं देवस्थान आहे बघा मित्रांनो. आणि त्यांचा जो धुनीचा चिमटा वगैरे असतो तोही इथे आहे बघा. अतिशय जागृत आणि कडक असलेलं असं नवनाथांपैकी देवस्थान आहे. मच्छिंद्रनाथांची मच्छिंद्रनाथांची तपोभूमी आहे आणि गावाचं नाव आहे आंबडपाल अडूळ, तालुका कुडाळ. आज आंबडपालमध्ये आलो आहे आणि देवाचा डोंगर म्हणून देवाचा डोंगर म्हणून हे देवस्थान खूप फेमस आहे. आणि इथे या, कारण तुमचे जे काय प्रॉब्लेम्स असतील किंवा काय अडचणी असतील ते इथे नक्कीच सोडवले जातील. अतिशय जागृत देवस्थान आणि शिवकालीन त्या अगदी शिवकालीन म्हणजे त्याच्याही अगोदरपासनं असलेलं हे तपोभूमी म्हणजे देवाचा डोंगर मच्छिंद्रनाथांचा आहे. साधारणतः असं टायमिंग देऊ शकत नाही किंवा साल सांगू शकत नाही, पण हजारो वर्षापूर्वीचं असं असलेलं हे मच्छिंद्रनाथांची तपोभूमी आहे, देवाचा डोंगर. आज इथे आलेलो आहे. ह्या साईडला तर नक्की या. तालुका कुडाळ, आंबडपाल गाव आहे अडूळ. ह्या साईडला तर नक्की या.
दिगंबरा. ओम क्लीं भद्रकाली देवी नमः. ओम जय जय नमः नमः. ओम नमः शिवाय. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु मच्छिंद्रनाथ महाराज की जय. लीलामयी मानव सिद्धांचा जय देव जय देव जय मच्छिंद्रनाथा. आरती ओवाळीला हरली भवचिंता. जय देव जय देव जय देव जय हनुमंता. तुमचेनी प्रसादेन विश्रुतां तां. जय देव जय देव. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या गुरुं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. वल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा.
नमस्कार मित्रांनो, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज मित्रांनो कुडाळ येथे असलेलं आंबलपाड ह्या ठिकाणी आलेलो आहे आणि देवाचा डोंगर म्हणून अतिशय जागृत आणि फेमस असलेलं स्थान, मच्छिंद्र मच्छिंद्रनाथांची तपोभूमी असलेलं असं स्थान आहे, त्या ठिकाणी आलेलो आहे. आज आपल्यासमोर जे बसलेले आहेत ते प्रमोदजी आहेत, प्रमोदजी सावंत. हा दरबार ते सांभाळतात किंवा इथे असलेलं जे काय मंदिराचं किंवा देवस्थानाचं नियोजन किंवा बाकीची जी कामं आहेत ती कार्यभार त्यांनी सांभाळलेला आहे आणि अतिशय उत्तमरित्या सांभाळत आहेत. आणि इथे असलेली मच्छिंद्रनाथांची जी तपोभूमी आहे, इथली असलेली पावर, इथे जे जे कार्यक्रम होतात, काय काय ॲक्टिव्हिटीज होतात, कशा प्रकारे कार्यक्रम केले जातात, कशा प्रकारे भक्तगण इथे येऊन महाप्रसादाचा लाभ घेतात किंवा त्याच्यासाठी देणगी स्वरूपात काही देतात किंवा वस्तू स्वरूपात काही देतात, इथे पोथी वाचन कसं होतं किंवा पारायण कसं होतं, काही तुमचे प्रॉब्लेम असल्यानंतर त्याला कशा प्रकारे सॉर्ट आउट करता येईल किंवा त्याचं निवारण कसं होईल, कुठला अध्याय वाचावा, असं नाथांबद्दलचं असलेलं अगाध ज्ञान त्यांच्याकडनं आपण आज जाणून घेऊया. आणि हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर आपल्या Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा की ज्या जेणेकरून सर्वांना नवनाथाची कथा किंवा नवनाथाचं महात्म्य कळलं पाहिजे. नमस्कार प्रमोदजी,
नमस्कार.
काय सांगाल ह्या नवनाथाचा इतिहास किंवा इथे असलेल्या ह्या देवाचा डोंगर का म्हटलं जातं?
ह्या स्थानाची जी पूर्वरत बोललं जातं देवाचं डोंगर, हे नाव कसं पडलं, कधी पडलं हे अजूनपर्यंत कोणाला कळालं नाहीये.
ओके.
कारण का देवाचा डोंगर हे मी नाही म्हटलं तरी दीडशे दोनशे वर्षापूर्वी म्हणजे आमचे पूर्वज वगैरे म्हणा की त्यांच्यापासून हे नाव संबोधित केलं जातं देवाचा डोंगर.
हम्म. हम्म.
पण एकोणीसशे ऐंशीला माझे आजोबा कैलासवासी अनंत महेश्वर सावंत त्यांनी ही स्थानाचे शोध घेतला की ह्या स्थानामध्ये कुठले कुठले दैवत बसले, कसे बसले, केव्हा बसले याची पूर्णता उलगडा ह्या अनंत महे कैलासवासी अनंत महेश्वर सावंत यांनी केलेला आहे. या स्थानाचं माहिती सांगण्याची एक थोडक्यात माहिती सांगतो. या स्थानाची जी काही उत्पत्ती म्हणा किंवा या स्थानाचा जो काही महिमा आहे तो navnath भक्तिसार ग्रंथामध्ये वर्णन केलेलं आहे. navnath भक्तिसार सहाव्या अध्यायामध्ये या स्थानाचा उल्लेख केलेला आहे. कुडाळ प्रांती आडूळ गाव या स्थानाचं पूर्ववत नाव होतं, गावाचं नाव पूर्ववत आडूळ.
हम्म.
कालांतराने काही कारणास्तव नावाचं गावाचं नाव फेरबदल करण्यात आलं, आड आडूळचं आंबलपाड करण्यात आलं.
हम्म.
पण जे ग्रंथामध्ये उल्लेख केला आहे कुडाळ प्रांती आडूळ गाव, जिथे या स्थानामध्ये कालिका माता, शिवशंकर आणि मच्छिंद्रनाथ तीन दिवस तीन रात्र त्यांचं वास्तव्य या स्थानामध्ये आहे.
हम्म.
जेव्हा मच्छिंद्रनाथांचा जन्म झाला तेव्हा सर्व दैवतांना, भूतप्रेतांना त्यांनी वश करत करत, प्रत्येक दैवतांना प्रसन्न करत करत जिथे कालिका माता निद्रास्थानी बसलेली होती, म्हणजेच आमची ग्रामदैवत भद्रकाली, तिथे जाऊन त्यांनी कालिका मातेला आवाज दिला की माते मला दर्शन दे म्हणून.
हम्म. हम्म.
तेव्हा तिची मातेची कालिका मातेची निद्राभंग झाली आणि कालिका माताने रुद्र अवतार धारण केला आणि मच्छिंद्रनाथांची युद्ध पुकारणी केली. दोघांचं घनघोर युद्ध झालं, कारण का कालिका माता पण साधारण नव्हती, कारण का ती पण मोठी शक्ती होती. पण तिला ज्ञात नव्हतं की हा मच्छिंद्रनाथ म्हणजे काय आहे. तिने स्मरण केलं कालिका मातेने की हा नाथ आहे तरी कोण जो मला त्रास देण्यासाठी आला. स्मरण केल्यानंतर तिला समजलं की मच्छीच्या उदरातून जन्म घेतला आणि भिक्षुका मागून उदरनिर्वाह करतोय, तिच्यामुळे काही ह्याच्यामध्ये मोठी शक्ती नाही असं तिला वाटलं कालिका मातेला. आणि कालिका मातेने मच्छिंद्रनाथांना युद्धाची पुकारणी केली.
हम्म.
नाथ बोलले जशी तुझी इच्छा. दोघांमध्ये तुंबळ युद्ध झालं. सर्व दैवत भयभीत झालेलं की ह्या दोन शक्तीमध्ये जिंकणार कोण, कारण का प्रत्येक दैवताला नाथांची ही स्थिती माहीत होती की हा नाथ काय करू शकतो. पण कालिकेला तिला माहीत नव्हतं की ही निद्रा अवस्थेत असल्यामुळे हिला माहीत नव्हतं की हे काय करू शकतात नाथ.
हम्म.
शेवटी नाथांकडे एक असं अस्त्र असतो होतं, वाताकर्षण अस्त्र, जे दत्तगुरूंनी पहिल्यांदाच मच्छिंद्रनाथांना दिलेलं. आणि नाथांनी भस्म काढला, भस्माचा मंत्र म्हटला आणि ते वाताकर्षण अस्त्राचा प्रहार कालिका मातावर केला आणि ती कालिका माता सैरभैर होऊन मूर्छित पडली. मूर्छित पडतेवेळी तिने शंकराचा धावा केला की महादेवा आता माझं काही खरं नाहीये, कारण का ही मोठी शक्ती कोण आली आणि तिने माझ्यावर काय प्रहार केला, कुठल्या अस्त्राचा वापर केला मला माहीत नाहीये, त्याच्यामुळे तू माझ्यासाठी धाव घे आणि माझा प्राण वाचव. तेव्हा हे बोल कैलासावर जाऊन आढळले. तेव्हा महादेव तिथे प्रगटले. महादेव प्रगटले तर बघितलं तर समोर मच्छिंद्रनाथ. मच्छिंद्रनाथांना बघितल्यावर महादेवाने विचार सांगितलं की अरे एवढ्या लहान थोर वयामध्ये, म्हणजे सांगतो एक मच्छिंद्रनाथांचं जास्तीत जास्त दहा ते बारा वर्ष वय असेल त्यावेळी, जेव्हा युद्ध केलं त्यावेळी. तेव्हा महादेव त्याला बोलले अरे एवढ्या लहान वयामध्ये तू जर एवढ्या मोठ्या शक्तीला हरवलंस म्हणजे तू सामर्थ्यवान आहेस. तेव्हा मच्छिंद्रनाथ नम्रपणे महादेवाला बोललेले, महादेवा ही सर्व तुझी लीला आहे. जेव्हा मी मच्छीच्या उदरात होतो तेव्हा तू जेव्हा पार्वतीला कानमंत्र देत होतास तेव्हा तो कानमंत्र पार्वतीच्या कानात न जाता तो माझ्या कानी पडला आणि मला जन्मस्थिती प्राप्त झाली आणि पहिला जो मला मंत्र मिळाला तो तुझ्याकडून मिळाला.
आणि तुझ्या सानिध्यात राहून मला दत्तगुरूंचं गुरुवर्य मिळालं. त्याच्यामुळे हे जे काही माझ्याकडे सामर्थ्य आलेलं आहे ते सर्व तुमचंच आहे, ब्रह्मा विष्णू महेश आणि दत्तगुरूंचं आहे. त्याच्यामुळे मी तुझ्यासमोर लीन आहे, तू जे काही सांगशील ते मी करायला तयार आहे. तेव्हा महादेवानी त्यांना विचारलं की तुला काय हवंय कालिकाकडून. तेव्हा महादेवा महा मच्छिंद्रनाथांनी महादेवांना विनंती केली की जे तिच्याकडे कालिकास्त्र दिलं आहे तुम्ही, ते मला कालिकास्त्र हवं आहे. आणि जी काही शाबरी विद्या लिहितोय मी जगकल्याणासाठी तुमच्या आज्ञेनुसार, जिथे जिथे शाबरी विद्येमध्ये कालिका मातेचं नाव येईल तिथे तिथे शाबरी शाबरी जिथे जिथे नाव येईल तिथे तिथे कालिका माताने उभं राहावं, ही माझी विनंती आहे तिला. आणि ह्याच्यासाठी मी तिला प्रसन्न करून घ्यायला आलो, पण तिने माझ्याशी युद्ध पुकारणी केली आणि ती युद्धामध्ये पराजित होऊन मृत्यूत पडलेली आहे. तेव्हा महादेवाने मच्छिंद्रनाथांना वचन दिलं की तुला जे काही कालिका अस्त्र हवं आहे ना ते कालिका अस्त्र मी तुला देतो, आणि प्लस शाबरी विद्येसाठी जे काही तुला सहकार्य तिच्याकडून हवं आहे ना तेही मी तुला देतो, पण तिला जागृत कर. कारण काय जागृत करण्याचं सामर्थ्य हे फक्त मच्छिंद्रनाथ आणि दत्तगुरूंकडेच. कारण काय शाब जे वाताकर्षण अस्त्र तिच्या अंगामध्ये रुतलेलं होतं ते काढून घेण्याचं सामर्थ्य नाथ आणि मच्छ मच्छिंद्रनाथ आणि दत्तगुरूंकडेच होतं. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी ते महादेवाच्या आज्ञेनुसार आदेशानुसार ते वाताकर्षण अस्त्र तिच्या शरीरातून काढून घेतलं आणि भस्म काढून संजीवनी मंत्र म्हणून तिला जागृत केलं. तेव्हा कालिका माता जागृत झाली. जागृत झाल्यावर बघितलं तर आपलं आराध्य दैवत महादेव समोर होते. तेव्हा महादेवाची पायाशी गेली आणि महादेवाने महादेवांना तिने सर्व घटना सांगितली. तेव्हा महादेवाने सांगितलं, बघ जेव्हा तुळशी मातेने विष्णूला श्राप दिला की तुम्ही सर्व दैवत कलियुगामध्ये पाषाण स्वरूपात जाऊन बसणार, मग हे कलियुग सांभाळणार कोण? आपण जर सर्व पाषाण स्वरूपात जाऊन बसलो तर मग हे कलियुग सांभाळणार कोण? ह्याच्यासाठी ब्रह्मा विष्णू महेश्वरांनी दत्तगुरू आणि नवनाथांची निर्मिती केलेली आहे आणि त्यातला हा पहिला अवतार आहे मच्छिंद्रनाथ, जो दत्तगुरूंचं गुरुवर्य करून जगकल्याणासाठी भ्रमंती करतोय आणि तुला प्रसन्न करून घेतोय. याच्यासाठी तो तुझ्यापर्यंत आला म्हणून याची निर्मिती केलेली आहे. त्याच्यामुळे आपण कलियुगामध्ये जे काही पाषाण स्वरूपात जाऊन बसणार आहोत ना, तर हे संजीवन आहेत. हे अयोनी संभवमधून नवनाथांची निर्मिती झालेली आहे. जसं मच्छिंद्रनाथ मच्छीच्या उदरातून, कानिफनाथ हत्तीच्या कानातून, त्याचप्रमाणे जालिंद्रनाथ हवनकुंडातून, गोरक्षनाथ गोवरातून, ह्या प्रकारे नवनाथांची उत्पत्ती झालेली आहे. यालाच बोलतात अयोनी संभव. म्हणजे हे संजीवन आहेत, यांना मरण नाही. आणि हे पूर्णतः जोपर्यंत कलियुग आहे तोपर्यंत हे अख्ख्या जगामध्ये कार्यरत राहणार आहे दत्तगुरू आणि navnath. त्याच्यामध्ये यांची महिमा जास्त आहे. त्याच्यामुळे तुझ्याकडे जे मी कालिकास्त्र दिलंय ना, तर तू ह्यांना प्रदान कर आणि जे काही शाबरी विद्या लिहित आहे जगकल्याणासाठी त्याच्यासाठी तुझं सहकार्य त्यांना खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुझं सहकार्य त्यांना दे, ही मी तुला विनंती करतो. तेव्हा महादेव तेव्हा कालिका माता महादेवाने म्हणते, तू विनंती कसली करतेस, मी तुझी दासी आहे, तू जे सांगशील ना ते मी करायला तयार आहे. त्यानंतर मग कालिका मातेने ह्या दोन्ही दैवतांना तीन दिवस तीन रात्र इथे वास्तव्याला ठेवलेलं आहे. स्वतः कालिका माता, मच्छिंद्रनाथ आणि शिवशंकर हे तीन दिवस तीन रात्र त्यांचं वास्तव्य या स्थानावर आहे.
हं.
आणि या स्थानावर कालिका माताकडे जे कालिका अस्त्र मच्छ महादेवाने दिलेलं ते कालिका मातेने मच्छिंद्रनाथांना या स्थानावर प्रदान केलं. आणि जी मच्छिंद्रनाथांनी शाबरी विद्या सुरुवात केलेली, सप्तशृंगी गडाच्या समोर मच्छिंद्रनाथ गड म्हणून एक आहे, तिथे त्यांनी शाबरी विद्येस सुरुवात केलेली.
हं.
ती जी काही शाबरी विद्या सुरुवात केलेली ती या स्थानावर महादेवानी आणि कालिका माताने त्यांच्याकडे वदवून घेतलेलं आहे. ते हे स्थान मच्छिंद्रनाथ तपोभूमी, देवाचा डोंगर म्हणून याला लोकलमध्ये संबोधलं जातं. मच्छिंद्रनाथ तपोभूमी, देवाचा डोंगर, आंबलपाड, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग हा पूर्ण ॲड्रेस आहे या स्थानाचा.
ओके.
आणि या स्थानामध्ये जास्तीत जास्त करून आम्ही नामस्मरणाला, पारायणाला आणि जे साधनासाठी जे कोणी येतात त्यांच्यासाठी आम्ही जास्तीत जास्त त्यांना सहकार्य करतो, त्यांना सेवा देतो. कारण काय, आम्हाला या स्थानामध्ये बाकी दुसरं कुठलं सहकार्य नको आहे. आम्हाला जास्तीत जास्त या स्थानामध्ये अन्नदान, पारायण स्वरूपाची सेवा, नामस्मरणाची स्वरू सेवा आणि जी काही लोकांना सेवा इथे येऊन करायची असेल ती सेवा करण्यास आम्ही सहकार्य त्यांना करतो. आणि या स्थानाची महत्त्वाची जी मूळ गोष्ट आहे, या स्थानाचा जो अधिपती जो होऊन गेला कैलासवासी अनंत महेश्वर सावंत, ह्या स्थानाचा सर्वात मोठा अधिपती आणि सर्वात मोठा भागदार ते कैलासवासी अनंत महेश्वर सावंत. या व्हिडिओमध्ये त्यांची प्रतिमा दाखवली जातील ही मी त्यांना विनंती करतो, कारण काय ते या स्थानाचे खरे अधिपती आहेत. त्यांनी एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार तेरा पर्यंत त्यांनी निस्वार्थ सेवा या स्थानामध्ये केलेली आहे. गगनगिरी महाराजांच्या आदेशानुसार त्यांनी या स्थानाची उत्पत्ती केली. गगनगिरी महाराजांनी त्यांना आदेश दिला की तू ज्या गावामध्ये राहतोयस तिथे नाथांची भूमी आहे, तिथे कालिका माता, मच्छिंद्रनाथ आणि शिवशंकर तीन दिवस तीन रात्र त्यांनी वास्तव्य ठेवलेलं आहे. तू जा, तुझी सेवा कर आणि तू तुझी तिथे अखंड सेवा चालू ठेव. तेव्हा त्यांनी एकोणीसशे ऐंशी पासून आपलं घरदार सोडून त्यांनी आपलं हे एक देवखोली म्हणून या स्थानाची उत्पत्ती केली. आणि देवखोली त्यांचं हे ह्या स्थानाची कुठल्याही प्रकारची ट्रस्ट वगैरे नाही आहे. आम्ही देवखोली म्हणूनच आम्ही आमचं तिसरी पिढी म्हणजे मी माझी तिसरी पिढी, माझ्यासोबत माझे वडील असतात श्री प्रभाकर अनंत सावंत, आता सध्याचे ते अधिपती आहेत, ते सर्व इथे कार्यरत करतात. मी फक्त त्यांच्या समवेत त्यांच्यासोबत राहून या लोकांची सेवा, येणाऱ्या भक्तांची सेवा आणि जे काही या स्थानाचं नियोजन आहे, अन्नदानाचं म्हणा, पारायणाचं म्हणा किंवा येणाऱ्या भक्तजनांचं म्हणा, इथे जे काही त्यांचं सेवा अर्पण करतो या स्थानामध्ये.
अच्छा, इथे काय काय असे कार्यक्रमाचं नियोजन होतं? म्हणजे जसं पारायण आहे किंवा का काही मंत्र उच्चार होतात किंवा एखाद्याला अभिषेक करायचा आहे, असे काय काय कार्यक्रम इथे होतात?
या स्थानाचे मूळ पा चार का चार वार्षिक कार्यक्रम आहेत.
हं.
पहिला म्हणजे दत्त दत्त जयंती, गुरुपौर्णिमा, नाथांचा एक सोहळा येतो धर्मनाथ बीज जयंती आणि महाशिवरात्र. हे चार मोठे उत्सव या स्थानात वार्षिक उत्सव हे स्थापन के साजरे करणारे हे चार मोठे उत्सव आहेत. दत्त जयंती, गुरुपौर्णिमा, महाशिवरात्र आणि धर्मनाथ बीज जयंती. त्याचप्रमाणे या स्थानामध्ये दर गुरुवारी अन्नदान केलं जातं. साडेबारा ते एक आरती असते आणि एक ते तीन साडेतीन पर्यंत महानैवेद्य अर्पण केला जातो. या कार्यका या स्थानाचा नियमावली सकाळी सहा ते आठ पर्यंत पूजा असते. त्यानंतर धूप आरती केली जाते. पूजा झाल्यानंतर दुपारी साडेबारा ते एक आरती असते. एक साडेबारा आरतीच्या दरम्यानमध्ये जे कोण असतील त्यांना महानैवेद्य अर्पण केला जातो. सायंकाळी सहा ते आठमध्ये navnath भक्तिसार या ग्रंथाच्या चाळीसाव्या अध्यायाचं वाचन केलं जातं, हरिपाठ केला जातो, पसायदान केलं जातं, मारुती हनुमान चालिसा केली जाते आणि त्यानंतर आठ ते साडेआठ नंतर आरती करून सांगता करता सांगता केली जाते.
अच्छा, एखाद्याचे काही नवस आहेत किंवा काय मागणं असतं किंवा कारण आजच्या तारखेला बरीच लोकं दुःखी आहेत, काही जणांना मूलबाळ नसतं किंवा नोकरी धंद्यामध्ये यश नसतं, आजारपण आहे, तर त्यांचे इथे नवस बोलले जातात का?
हं. त्यांचे इथे नवस, प्रत्येकाचे नवस बोलले जातात आणि प्रत्येकाला उपायही केला जातो. कारण काय navnath भक्तिसार हा जो ग्रंथ आहे एक ते चाळीस अध्याय आहे.
हं.
त्या चाळीस अध्यायामध्ये प्रत्येकाचं वेगवेगळं निवारण केलेलं आहे. जसं की पहिला अध्यायाचं निवारण ज्याच्यामध्ये कोणी वाईट शक्तीचा वावर केला असेल, कुठल्याही प्रकारची वाईट बाधा असेल किंवा कोणी करणी बाधा केली असेल तर त्याला पहिला अध्याय वाचण्यास सांगण्यास सांगितलं जातो. संपत्ती प्राप्ततेसाठी दुसऱ्या अध्यायाचं वाचन केलं जातं. ज्याच्याकडे लक्ष्मीचा वास राहत नाही, येऊन जाते, घरामध्ये टिकत नाही, तर तो दुसऱ्या अध्यायाचं वा, वा, वाचन करायला सांगितलं जातं.
हं.
ज्याच्याकडे मुलं बाळांचं शिक्षण होत नाही, विद्येमध्ये लक्ष लागत नाही, सरस्वती मातेचा वरदहस्त त्यांना प्राप्त होत नाही, तर त्याला नवव्या अध्यायाचं वाचन करायला लावलं जातं. त्याच्यानंतर एखाद्याचं लग्न होत नाहीये, लग्नामध्ये अडीअडचणी निर्माण होत असेल तर त्याला अठ्ठावीसाव्या अध्यायाचं वाचन केलं जातं. एखाद्याला संतती प्राप्त होत नाहीये, काही ना काहीतरी दोष निर्माण होत आहेत, तर त्याला बावीसाव्या अध्यायाचं वाचन केलं जातं. किंवा इतर काही समस्या असतील जास्तीत जास्त तर त्याच्यासाठी चाळीसाव्या अध्यायाचं वाचन करण्यासाठी आम्ही त्यांना निवेदन करतो. कारण का कसं आहे, नवनाथांनी जो पोथी लिहिलेली आहे गोरक्षनाथांनी सांगितल्याप्रमाणे त्याप्रमाणे त्या पोथीनुसार आम्ही प्रत्येकाला हे सांगितलं जातं की असं असं वाचन करा, तुमचं कार्य परिपूर्ण होणार आहे. आणि त्याचा नवस बोलून जे काही त्यांचं नवस असतील तेच नवस इथे अन्नदानाचं म्हणा किंवा काही त्यांचं पारायण म्हणा किंवा वाचन म्हणा, ते येऊन स्वतः करतात आणि इथे नवस फेडले जातात. बऱ्यापैकी आतापर्यंत जे जे नाथांच्या संपर्कात आलेले आहेत त्यांचं बऱ्यापैकी कार्य झालेलं आहे. कारण काय कलियुगामध्ये जी शक्ती वावरते ती दत्तगुरू आणि navnath, याच्यासाठी लोक जास्तीत जास्त या स्थानावर भेट देत असतात.
हं.
येऊन बाहेरची परदेशातली पण लोक येऊन इथे भेट देऊन देतात. कुडाळ स्टँडवरून एक मॅक्झिमम तीन ते चार किलोमीटरवरून हे अंतर आहे. त्याचप्रमाणे कुडाळ रेल्वे स्टेशनवरून एक पाच ते सहा किलोमीटर अंतर आहे. देवाचा डोंगर किंवा मच्छिंद्रनाथ तपोभूमीमधून तुम्ही सांगितलं तर रिक्षावाले तुम्हाला डायरेक्ट या स्थानापर्यंत आणून सोडतात. असं आहे हे स्थान.
ओके.
आणि या स्थानाची थोडक्यात चाळीस वर्षापूर्वीची एक गोष्ट सांगतो. एक थोडक्यात ही जी मी कथा सांगितली यापूर्वी ती ग्रंथ स्वरूपात आहे. त्याच्यानंतर कुडाळ प्रांत कुडाळ ग्रामपंचायतने एकोणीसशे एकोणऐंशी साली पाण्याचा प्रकल्प केला. कारण का जिथे जिथे तालुका आहे तिथे तिथे पाणी हे गरजेचंच आहे.
हं.
त्याच्यामुळे एकोणीसशे एकोणऐंशीला कुडाळ ग्रामपंचायतने पाण्याचा प्रकल्प केला. आणि जवळपास डोंगर हाच ज्या हा जे मंदिर हे जे स्थान आहे ते डोंगर भागातच आहे आणि कुडाळपासून जवळ असलेला डोंगर म्हणजे हा, जेणेकरून भंगसा नदी जी कुडाळ आणि आंबलपाड गावामध्ये जे मध्ये निर्माण केलेली आहे त्या नदीतून पाणी घ्यायचं, शुद्ध करायचं, फिल्टर करायचं आणि कुडाळ सिटीला पाणी सप्लाय करायचं, असं कुडाळ ग्रामपंचायतचं नियोजन होतं. आणि जवळपास डोंगर हाच होता. आणि जे हे स्थान आहे त्या स्थानावरच त्यांनी पाण्याची टाकी करण्याचं नियोजन केलं. पाण्याचा पा प्रकल्प झाला, सर्व झालं, कॉन्ट्रॅक्टर निवडला गेला आणि कॉन्ट्रॅक्टरने काम सुरू केलं. काम सुरू झाल्यानंतर काम चालू असताना या इथून ध्वनी निर्माण व्हायचा, या से दीडशे फीट लंबा जाओ,
हं, हं.
यहाँ से दीडशे फीट लंबा जाओ. खोदकाम करून गेलं, दुसऱ्या दिवशी भरून जायचं. भिंत उभी केली ॲटोमॅटिक ॲटोमॅटिक, कारण का शेवटी त्याचं स्थान आहे.
ॲटोमॅटिक. हो.
जिथे जिथे आता तुम्हाला या माहीत आहे सिंधुदुर्ग पट्ट्यामध्ये, कोकण पट्ट्यामध्ये ही देवभूमीच मानली जाते. प्रत्येक स्थानाची काही ना काहीतरी महिमा आहे. त्याच प्रकारची ही छोटीशी महिमा आहे. काही चमत्कार घडले चाळीस वर्षापूर्वी म्हणजे एकोणीसशे एकोणऐंशीच्या साली.
ओके. हं.
खोदकाम करत असताना ध्वनी निर्माण व्हायचे, याचे दीड दीडशे फीट लंबा जाव, सर्प दिसायचं. खोदकाम करून गेलं की दुसऱ्या दिवशी भरून जायचं. भिंत उभी केली ती क्रॅक व्हायची. तर त्यांनी जे कॉन्ट्रॅक्टर होते त्यांनी पुनश्च आपल्या ग्रामपंचायत सदस्यांना भेट घेतली आणि सांगितलं की बाबा असं असं व्यत्यय निर्माण होत आहे, काय करायचं.
हं, हं.
आणि कॉन्ट्रॅक्टरने चौकशी केली तेव्हा त्याला साधून आलं की इथे कुठली तरी देवाची भूमी आहे. तेव्हा त्यांनी जाऊन दीडशे फूट मोजणी केली आणि ती पाण्याची टाकी तिथे बांधली गेली. तुम्हाला व्हिडिओमध्ये हे जाताना दादा दाखवतीलच.
हं. हो.
ती ॲक्च्युली इथे बांधली जाणार होती, कारण काय आपण एक साधारण विचार केला तर पाण्याची टाकी ही डायरेक्ट टॉप लेवलला असावी पाहिजे, पण ती टॉप लेवलला न जाता ती खाली का गेली ह्याचं उत्तर हे ह्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे तुम्हाला.
हं, बरोबर. किंवा त्याच्या मागचा इतिहास असा आहे.
इतिहास हा आहे की ती तिथे दीडशे फूट खाली जाऊन त्यांनी ती केली आणि ती त्याची परिपूर्ण झाली. आणि ही सर्व घटना जो कॉन्ट्रॅक्टर होता त्यांनी आमचे आजोबा कैलासवासी अनंत महेश्वर सावंत त्यांना ही दोन ते तीन वर्षानंतर जेव्हा हे स्थान त्यांनी निर्माण केल्यानंतर येऊन त्यांनी ही कथा सांगितलेली आहे की आम्ही इथे ही टाकी बांधत होतो, आम्हाला असे असे व्यत्यय निर्माण झाले. ही गोणी ही गोष्ट त्यांनी स्वतः येऊन सांगितलेली आहे.
हं.
असा हा स्थानाचा चाळीस वर्षापूर्वीचा महिमा आहे, जी नाथांच्या भूमीमध्ये सहसा कोण वाईट शक्ती म्हणा किंवा इतर कुठलं वाईट लोक म्हणा की कुठल्याही प्रकारची वाईट शक्ती त्यांच्याकडे चालत नाही. कारण काय त्यांनी प्रत्येक दैवतांना नमवलेलं आहे. आणि जगातली सर्वात म्हणजे सर्वात पॉवरफुल विद्या म्हणजे शाबरी विद्या. जगामध्ये जर तुम्ही कुठल्याही सिद्ध पुरुषाला विचारलात की जगातली सर्वात पॉवरफुल विद्या म्हणजे कोणती, तर ती शाबरी विद्या. फक्त कसं आहे, आता ती बाहेर काढत नाही, because काही ना काहीतरी वाईट शक्तीचा वापर केला जातो त्या शाबरी विद्येचा, म्हणून तिला गुप्त स्वरूपात ठेवली गेलेली आहे. कारण का जेणेकरून वाईट शक्तीचा वापर करून नको त्या गोष्टी होऊ नये याच्यासाठी शाबरी विद्येचं जास्त बाहेर काढलं जात नाही. जे सिद्ध पुरुष आहेत तेच तुम्हाला त्याच्यासाठी मार्गदर्शन करू शकतात आणि तेच तुम्हाला शाबरी विद्येचं महत्त्व सांगू शकतात. असे ही नाथांची भूमी आहे.
अ, तर मित्रांनो, आज अ, तुमचे जे काय प्रश्न असतील की अ, अ, कुठल्या गोष्टीसाठी कुठला अध्याय वाचावा किंवा त्याच्यावर उपाय काय, हे प्रमोदजी तुम्हाला नक्कीच सांगतील. अ, प्रमोदजींचा मी मोबाईल नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, अ, त्यांच्या वेळेनुसार तुम्ही कॉल करा. म्हणजे साधारणतः अ, दुपारी अ, दोन अडीचच्या आसपास किंवा अ, संध्याकाळी अ, पाच सहा वाजताच्या आसपास त्यांना कॉल करा आणि सतत फोन करून डिस्टर्ब करू नका. त्यांना वेळ मिळेल तसं ते तुमच्याशी बोलतीलच. आणि तुमचे काय प्रॉब्लेम असतील की कुठला अध्याय वाचावा किंवा त्याच्यावर उपाय काय, की ते अ, ह्या मच्छिंद्रनाथांच्या तपोभूमीत यावं लागेल का, आणि मी तर रेकमेंड करेन की तुम्ही या इथे दर्शनासाठी. अतिशय पॉवरफुल जागा आहे आणि इथे आल्याशिवाय तो अनुभव तुम्हाला नाही मिळणार. आणि ह्या साईडला आला तर नक्की या. आणि असे माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर आपल्या hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद, नमस्कार. अ, तर मित्रांनो, हे जे समोर व्यक्ती आहेत ते आज ह्या मच्छिंद्रनाथाच्या तपोभूमीत आलेले आहेत आणि पोलीस डिपार्टमेंटचे आहेत. आणि आज त्यांना विचारूया की त्यांचा काय अनुभव आहे या तपोभूमीचा किंवा ह्या अ, देवाचा डोंगर जो बोलतात तिथे जे आज आलेले आहेत, आज काय प्रयोजन आहे साहेब तुम्ही ह्या साईडला किंवा ह्या मच्छिंद्रनाथाच्या तपोभूमीमध्ये आलात?
नमस्कार, अ, माझं नाव दत्तप्रसाद सुरेश कालेलकर. मी मूळचा मानगाव कालेली इथला आहे. अ, मी दोन हजार बारामध्ये राज्य उत्पादन शुल्कामध्ये सेवेत आहे. अ, नोकरीमध्ये असताना मला बरेच अडथळे निर्माण झाले. तर दोन हजार वीसमध्ये मी आमचे शाश्वत सद्गुरू श्री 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 एकशे आठ महंत गावडेकाका महाराज अ, यांच्या सानिध्यामध्ये आलो. दोन हजार एकवीसमध्ये मी त्यांच्याकडनं अनुग्रह घेतला. ज्यावेळी मी पहिल्यांदाच भेटीला गेलो त्यावेळी त्यांनी मला navnath पारायण अ, कथासार ग्रंथ वाचायला सांगितला. त्यावेळी मी पहिल्या वर्षी श्रावण महिन्यामध्ये समथिंग पंधरा दिवसानंतर चालू केला.
हं, हं.
अठ्ठावन्न दिवस लागले मला ते पूर्ण करायला.
हं, हं.
त्यानंतर मी त्याच्या पुढच्या वर्षी नऊ दिवसामध्ये कंप्लीट केलं. मागील वर्षात मी तीन दिवसामध्ये. आणि इथे येण्याचा योगायोग असा झाला की एक आज शुक्रवार आहे आणि मी बुधवारी असंच माझ्या कामानिमित्त जात असताना माझी गाडी इथे कशी काय आली, काय आलो, काय मला काहीच समजलं नाही. तर मी इथे आलो आणि देवदर्शन घेतलं. तर मला असं वाटलं की मी घरी जे पारायण करणार आहे ते मी शुक्रवार, शनिवार आणि रविवार ह्या तीन दिवसामध्ये इथे करेन. आणि इथे आल्याच्यानंतर आजचा माझा पहिला दिवस आहे आणि माझ्या सद्गुरूंची माझ्यावर एवढी कृपा आहे की मी पारायण ज्या ठिकाणी करतो आहे त्या ठिकाणी होय महाराजा यूट्यूब चॅनलचे इथे जे व्यक्ती आहेत ते स्वतः मालक इथे येऊन आम्हाला चित्रीकरण करतायत. ह्याच्यापेक्षा माझ्या सद्गुरूंची माझ्यावर कृपा असू शकत नाही. आणि हे सगळं navnath महाराज करतात. आणि मी जेव्हापासून navnath पारायण चालू केलं आहे तेव्हापासून मला माझी मनशांती, एक समाधान ही एक ती गोष्ट आहे ती मला ह्याच्यातनं मिळते. माझ्या कुटुंबामध्ये मी, मुलांमध्ये, माझ्या फॅमिलीमध्ये खूप मी सुखी आहे. आणि आयुष्यामध्ये पैसा ही सगळी गोष्ट नसते, तर समाधान हे महत्त्वाचं असतं. आणि मी नाथ संप्रदायामध्ये आल्यापासून मला खूप समाधान मिळत आहे.
धन्यवाद, खूप खूप आभार.
धन्यवाद.
हे बघा मित्रांनो, हे आमचे कोल्हापूरचे एक मित्र आहेत की जे या तपोभूमीत आलेले होते मच्छिंद्रनाथांच्या आणि तेही बघतायत. कोल्हापूरचे असताना सुद्धा ते इथे फिरत असतात आणि जितकी देवस्थान आहेत आपल्या कोकणातले वगैरे ते आवर्जून येतात. कसं वाटलं मच्छिंद्रनाथांची तपोभूमी?
खूप छान वाटलं आणि सगळ्यांनी यावं इथं बघायसाठी.
चांगलं आहे ना?
हो, खूपच छान.
आणि मित्रांनो, समोर जी दिसते ती सह्याद्रीची संपूर्ण लाईन आहे ती. आणि सह्याद्री या पूर्ण सरतेमध्ये किंवा या सह्याद्रीच्या लाईनीमध्ये असलेलं हे devacha dongar म्हणून जो आहे तो देवस्थान आहे की जिथे मच्छिंद्रनाथांची तपोभूमी आहे. अतिशय सुंदर अशी. आणि रस्ता पण तुम्हाला दाखवतो, येताना सांभाळून या कारण छोटा रस्ता आणि संपूर्ण डोंगराच्या टोकाला आम्ही आहोत. बघा इथे नाथांचं हे आहे, रस्त्याचाही लुक दाखवतो. चला साहेब, धन्यवाद.
ओके.